आजच्या लाईव्हमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. चला, आजच्या लाईव्हमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आहे. चला लवकर फास्ट सर्वांनी लाईव्हला यायचं आहे. आजच्या लाईव्हमध्ये मी सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आहे, कारण आजचा जो लाईव्ह होणार आहे हा असा जबरदस्त असा लाईव्ह होणार आहे. ठीक आहे, कारण आजच्या लाईव्हमध्ये तुम्हाला बरेचसे म्हणजे तुम्हाला आज चालू घडामोडीचे किंवा तांत्रिकचे असे असे प्रश्न भेटणार आहेत की तुम्हाला असे प्रश्न एक्झाममध्ये येण्याचे चान्सेस खूप आहे. ठीक आहे, चला तर मग सर्वजणांना विनंती करतो की ही लेक्चरची लिंक तुम्ही फटाफट फटाफट काय करा, सर्वांना शेअर करा. ओके, चला तर मग तयार आहेत का सर्व? चला मी काय करतो, थोडा माझा कॅमेरा जो आहे तो एका साईडला सेट करून घेतो, then आपण लेक्चर लगेच एका मिनिटात चालू करून घेऊया. ठीक आहे, माझा जो कॅमेरा आहे तो एका साईडला मी सेट करून घेतोय. ठीक आहे, म्हणजे मग तुम्हाला प्रश्नामध्ये काही टेन्शन नको. ठीक आहे, चला ओके, क्लिअर आहे सर्व? सर्व क्लिअर आहे? लिंक शेअर केली सर्वांना? चला फास्ट, पहिला प्रश्न तुमच्यासमोर ठेवण्याआधी सर्वांना विनंती अशी करतोय की फटाफट फटाफट व्हिडिओला लाईक करून घेत चला, कारण असे लेक्चरची सिरीज हा तुमचा आजचा पहिला भाग आहे बरं का. हा तुमचा आजचा पहिला भाग आहे. या पहिल्या भागाला आपण सुरुवात करतोय. असे आपण परीक्षा होईपर्यंत पूर्ण भाग घेणार आहोत. हा फक्त पहिला भाग आहे. ओके, आणि या सिरीजचं नाव काय दिलं आहे आपण, तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्या विद्यमानाने लाडकी बहीण सिरीज अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका, विषय आहे तांत्रिक प्रश्न. याच्यामध्ये MPSC, TCS, IBPS या सर्वांची PYQ cover होणार आहे. आणि मार्गदर्शक आपले sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक STI, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर आहे. ठीक आहे, तर पहिला प्रश्न तुमच्यासमोर ठेवतोय मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता का तुम्ही? महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणती आरोग्य विमा योजना सुरू केलेली आहे? महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणती आरोग्य विमा योजना सुरू केलेली आहे? ठीक आहे, चला फास्ट लवकर लवकर प्रश्नाचे उत्तर द्या. तुम्हाला या प्रश्नामध्ये हा प्रश्न पुरा निचोड के मिलेगा. या प्रश्नामध्ये तुम्हाला पूर्ण पूर्ण इत्थंभूत माहिती मिळणार, योजनेची डेट वगैरे सगळ्या गोष्टी. तुम्ही फक्त पहिला प्रश्नाचा चिरफाड बघा. याचं उत्तर कोणाला येतंय का? चला, बरेचसे जण उत्तर देते याचं महात्मा ज्योतिराव फुले. ठीक आहे, चला तर बघा याचं काय विषय आहे. तर याचा विषय ही योजना महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणती विमा योजना सुरू केली, तर याचं उत्तर बऱ्याचशा जणांनी बरोबर दिलं. त्याचं उत्तर आहे पहिलं महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. आता मी तुमचा अभ्यास बघतो किती डीप झालाय. ही योजना कुठल्या तारखेला चालू केली कोण सांगेल? ही योजना जी आहे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, ही योजना कुठल्या तारखेला चालू केली कोण सांगेल? याचं उत्तर तर माहिती आहे तुम्हाला, सांगितलं पहिलं. परंतु ही योजना झाली 2 जुलै. किती? 2 जुलै 2 जुलैला ही योजना चालू झाली 2012ला. किती? 2 जुलै 2012ला ही योजना चालू झालेली आहे. त्याच्यानंतर सुरुवातीला याच्यामध्ये फक्त 8 जिल्हे होते. जेव्हा ही योजना महाराष्ट्रामध्ये चालू झाली तेव्हा याच्यामध्ये फक्त 8 जिल्हे होते. त्याच्यानंतर 21 नोव्हेंबर 2013 पासून ही योजना संपूर्ण महाराष्ट्र, MH लिहितो इथं मी, संपूर्ण महाराष्ट्रात ही योजना लागू झाली. तुम्हाला हे लिहून घ्यायचं आहे तुमच्या वहीमध्ये. असेच प्रश्न तुम्हाला महिला व बालविकासला येतील, असेच प्रश्न तुम्हाला मुख्यसेविकाला येतील, असेच प्रश्न तुम्हाला कशाला अंगणवाडी पर्यवेक्षिकेला येतील. या योजनेचं पूर्वीचं नाव कोणी सांगू शकेल का मला? तर या योजनेचं पूर्वीचं नाव होतं राजीव गांधी. राजीव गांधी कुठल्या योजनेचं? महात्मा फुले ज्योतिराव जन आरोग्य योजनेचं आधीचं नाव होतं राजीव गांधी जीवनदायी, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना हे याचं आधीचं नाव होतं. राईट, एकदम बरोबर. आता दुसरा प्रश्न आहे की ही योजना किती उपचारांसाठी लागू आहे? ही योजना किती प्रकारच्या उपचारांसाठी लागू आहे? हा माझा सब क्वेश्चन आहे तुम्हाला. तर ही योजना जी आहे मित्रांनो, ही 996 उपचारांसाठी ही योजना लागू आहे. 996 उपचार. मग 996 उपचारासाठी ही योजना जर लागू आहे तर प्रति कुटुंबाला प्रति व्यक्ती किती भेटते? प्रति कुटुंब त्याचं काय म्हणतात त्याला, पैसे किती मिळतात या योजनेतून? तर मिळतात 1.50 लाख, म्हणजे 1.5 लाख रुपये. 1.5 लाख रुपये याला या योजनेतून तुम्हाला भेटत असतात प्रति कुटुंब. ओके, चला तर पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाराष्ट्रातील ग्राम स्वच्छता अभियानाला कोणत्या संताचे नाव दिले आहे? महाराष्ट्रातील ग्राम स्वच्छता अभियानाला कोणत्या संताचे नाव दिले आहे? याचं उत्तर काय असेल? महाराष्ट्रातील कोणत्या संताला ग्राम स्वच्छता, ओके, क्या बात है, सगळेच जण उत्तर बरोबर देत आहे, सर्वच ताई उत्तर बरोबर देत आहे, क्या बात है, असंच पाहिजे, असंच सर्वच जण उत्तर बरोबर देत आहेत. कोण कोण आहे? सुभाषिनी ताई, प्रणिता ताई, ओके, अंजली ताई, त्रिशा ताई. चला सर्वांचं स्वागत आहे. ताई, आजपासून तुमच्या मैत्रिणींना सांगा की आपल्या Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलवरती मोफत अशी जबरदस्त सिरीज चालू झाली आहे, जी की GK बद्दल आहे. ओके, जी की GK बद्दल आहे. चला फास्ट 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 उत्तरं द्या. चला, तर याचं उत्तर काय आहे सर्वांना माहिती आहे. 2 नंबरचं याचं उत्तर आहे, जे की संत गाडगे महाराज ग्राम स्वच्छता अभियान आपण त्याला असं म्हणतो. परंतु माझा दुसरा प्रश्न तुम्हाला आहे ताई लोकांनो, जर हा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये आला तर ही जी योजना आहे संत गाडगे महाराज ग्राम स्वच्छता योजना, ही कुठल्या साली चालू झाली? कोण सांगू शकेल मला? ही योजना कुठल्या साली चालू झाली कोण सांगू शकेल? तर ही योजना 2000 ते 2001 या साली चालू झालेली आहे. नोट डाऊन करा वहीमध्ये तुमच्या. Thank you अंजलीताई. चला नोट डाऊन करून घ्या तुमच्या.
नोटबुकमध्ये. जबरदस्त अशी सिरीज होणार आहे. तुम्हाला प्रश्नाचं निचोड़ के मिलेंगे, सभी प्रश्नों का एक्सप्लेनेशन मिलेगा आपको. ओके, चला आणखी या योजनेच्या अंतर्गत पुरस्कार दिले जात होते. या योजनेच्या अंतर्गत पुरस्कार दिले जात होते. त्या पुरस्काराचं नाव काय आहे? तर संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता पुरस्कार हे पुरस्कार दिले जात होते, परंतु आता हे पुरस्कार बंद करण्यात आले आहेत. हे पुरस्कार कोणाला मिळत होते? तर हे पुरस्कार मिळत होते ग्रामपंचायतीला. हे पुरस्कार कोणाला मिळत होते? ग्रामपंचायतीला मिळत होते, परंतु आता काय केले? बंद. जर तुम्हाला प्रश्न आला परीक्षेमध्ये की याला पुरस्कार तर मिळत होते, मग जिल्हा स्तरावर कुठला पुरस्कार मिळत होता? तर जिल्हा स्तरावर 5 लाखाचा पुरस्कार मिळत होता. पंचायत समितीवरती कुठला पुरस्कार मिळत होता? तर पंचायत समितीकडून जर ग्रामपंचायत निवड झाली तर 25,000 रुपयाचा पुरस्कार मिळत होता. जर त्या ग्रामपंचायतची विभाग स्तरावर, जर त्या ग्रामपंचायतची विभाग स्तरावर निवड झाली तर तिला 25 लाख रुपये पुरस्कार मिळत होता. पण हे केव्हा? जर त्या ग्रामपंचायतीचा पहिला नंबर आला तर. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊयात. आवडते का ताईंनो? ताईंनो कमेंट करून सांगा, प्रश्न आवडतायत का? सिरीज आवडते का तुम्हाला? तुम्हाला जर सिरीज आवडत असेल तर डेली आपण लेक्चर घेऊयात. चला, 1 जून 2011 पासून कोणत्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली? 1 जून 2011 पासून, 1 जून 2011 पासून कोणत्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आलेली आहे? कोण सांगू शकते? कोण सांगू शकते? याच्यामध्ये कन्फ्यूज होतील बऱ्याचशा मुली. जननी सुरक्षा योजना, जननी शिशु सुरक्षा योजना, नवसंजीवनी कार्यक्रम, राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम, कुठला सांगा लवकर. क्या बात है, चला लवकर लवकर सांगा. जबरदस्त असं लेक्चर होणार आहे. जननी शिशु सुरक्षा, त्रिशाताई म्हणतायत. चला क्या बात है. अंजलीताई म्हणतायत की जननी सुरक्षा. ओके, बऱ्याचशा ताईंनी उत्तर बरोबर दिलं. तर याचं उत्तर आहे ताईंनो जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम. जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम हा केव्हा चालू झाला? तर हा कार्यक्रम चालू झाला ताई 1 जून 2011 रोजी. या कार्यक्रमाचा शॉर्ट फॉर्म आहे JSSK, जननी सुरक्षा शिशु कार्यक्रम. ओके, जर तुम्हाला विचारलं ही योजना कुणाची आहे, हे राज्याची आहे की केंद्राची, तर ही योजना आहे केंद्र सरकार. ही योजना कुणाची आहे? केंद्र सरकारची योजना आहे. त्याच्यानंतर या योजनेचं उद्दिष्ट काय आहे, तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. तर माता व बालमृत्यू, माता व बालमृत्यू कमी करणे, माता व बालमृत्यू कमी करणे हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. तर तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये मातांचा मृत्यूदर विचारू शकतात किंवा महाराष्ट्रामध्ये बालमृत्यू म्हणजे जेव्हा महिलेची गर्भवती महिला होते तेव्हा बालमृत्यू होतो तो किती होतो असं विचारू शकतात. तर मातांचा मृत्यू रेट आहे 104% दर आणि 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 बालचा जो आहे तो आहे 31% दर. ओके, दर म्हणा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर ताई. पुढचा प्रश्न आहे, जननी सुरक्षा योजनेअंतर्गत शासकीय रुग्णालयात प्रसूती झाल्यास ग्रामीण भागातील लाभार्थ्यास किती रुपये मिळतात? नंबर 1 300, नंबर 2 400, नंबर 3 700, नंबर 4 800. हो अपर्णाताई, ही सिरीज आजपासून चालू झालेली आहे. ही सिरीज तुमची परीक्षा होईपर्यंत असणार आहे. ही सिरीज तुमची परीक्षा होईपर्यंत असणार आहे. आजच ही सिरीज चालू झालेली आहे. चलो सांगायचं उत्तर मग, ग्रामीण शासकीय रुग्णालयात जर प्रसूती झाली तर किती रुपये मिळतात? क्या बात है, क्या बात है, क्या बात है. तुम्हाला सांगतो, जीकेमध्ये आउट ऑफ आउट घेसाल तुम्ही, तांत्रिकमध्ये आउट ऑफ आउट घेसाल. ही मी तुम्हाला आजच लिहून देतो जर तुम्ही ही सिरीज कंटिन्यू केली आणि बरोबर केली तर. ठीक आहे, चला त्याचं उत्तर आहे 700 रुपये. ओके, 700 रुपये महिलेला ग्रामीण भागामध्ये मिळतात. आता माझा उलट प्रश्न आहे, जर प्रश्न असा आला की शहरी भागामध्ये किती मिळतात, मग शहरी भागात प्रसूती झाली तर किती मिळतात? 800 मिळतात, 300 मिळतात की 400 मिळतात? शहरी भागात प्रसूती झाली तर किती मिळतात, कोण सांगू शकेल? ग्रामीण भागामध्ये 700 मिळतात, राईट. हेच चुकतंय त्रिशाताई आपलं. मग आपल्याला काय वाटते की बाबा ग्रामीणमध्ये जर 700 भेटले तर शहरीमध्ये ऑब्व्हियसली 800 मिळतील, परंतु हे चुकीचं आहे. शहरीमध्ये फक्त 600 रुपये मिळतात. हे कन्फ्युजन करणारा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. शहरी भागामध्ये जर प्रसूती झाली सरकारी दवाखान्यात तर 600 मिळतात आणि ग्रामीण भागामध्ये प्रसूती झाली, तर 700 मिळतात. लक्षात घ्या, किती मिळतात? 700 मिळतात. इथं 700 लिहून देतो मी, हे लक्षात घ्या. हा प्रश्न येऊ शकते परीक्षेमध्ये, कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे. ठीक आहे, कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे. जमलं मग? चला पुढच्या प्रश्नावर जाऊयात. पुढचा प्रश्न आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेत, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेत पात्र लाभार्थ्यांना एकूण किती रक्कम मिळते? माहिती आहे योजना? प्रधानमंत्री मातृवंदना योजनेत लाभार्थ्यांना एकूण किती रक्कम मिळते? कोण सांगू शकेल? कोण सांगू शकेल? चला लवकर, कोण सांगू शकेल?
कोण सांगू शकेल मला किती रक्कम मिळते? क्या बात है, जबरदस्त जबरदस्त, क्या बात है. सर्वांनी लाईक करा बरं का, सर्वांनी सेशनला लाईक करा, सर्वांना सेशन शेअर करा. चला, 5000 मिळतात. ओके, काही हरकत नाही, याचं उत्तर 5000 आहे. परंतु माझा एक तुम्हाला आणखी एक प्रश्न आहे की योजना कुठल्या वर्षी चालू झाली? प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही कुठल्या वर्षी चालू झाली किंवा याचा दिनांक काय, कोणी सांगू शकेल मला? तर लक्षात घ्या, ही योजना चालू झाली 1 जानेवारी 2017. मी तुम्हाला म्हणून म्हणतो, तुम्हाला जर मुख्यसेविकेमध्ये पर्यवेक्षिकेमध्ये आउट ऑफ मार्क घ्यायचे असतील टेक्निकलमध्ये तांत्रिकमध्ये, तर हे लेक्चर माझं हे रोज करा संध्याकाळी 6 वाजता. एक पेन आणि नोटबुक, एक पेन आणि लेटर घ्या 100 पेजेसचं, त्याच्यावरती रोज हे प्रश्न आहे याची उत्तरं आणि जे मी एक्सप्लेनेशन समजावून सांगतो ते एक्सप्लेनेशन जर तुम्ही लिहिलं, कुठल्याही पुस्तकातून अभ्यास करायची गरज नाही. ओके ओके ओके, चला त्याच्यानंतर पहिले नाव काय होतं या योजनेचं? पहिलं नाव काय होतं? तर या योजनेचं पहिलं नाव होतं इंदिरा गांधी, इंदिरा गांधी, इंदिरा गांधी मातृत्व, इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना, इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना हे याचं आधीचं नाव होतं. ठीक आहे, ठीक आहे. जर तुम्हाला असं विचारलं प्रधानमंत्री मातृवंदना योजना कुठल्या मंत्रालयाकडून चालवल्या जाते, तर याचं तुम्हाला सरळ सरळ उत्तर सांगतो, महिला व बाल विकास, महिला व बाल विकास मंत्रालय, महिला व बाल विकास मंत्रालय यांच्याकडून ही योजना चालवल्या जाते. किती प्रश्न होतात तुमचे एका प्रश्नामध्ये तयार, मला एवढं सांगा फक्त ताईंनो, किती प्रश्न होतात? चला पुढचा प्रश्न घेण्याआधी तुम्हाला जबरदस्त असं एक पुस्तक सांगतो की जर तुम्ही anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका याचा अभ्यास करत असाल तर तुमच्यासाठी जबरदस्त अशी तांत्रिक डायरी लिहिलेली आहे. ही तांत्रिक डायरी लिहिली कोण, तर विकास सिंदळकर सर, जे की त्यांना चांगला अनुभव आहे. त्यानंतर पवन देशपांडे सर आणि त्याच्यानंतर sachin kurund सर, जे की सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर ST आहेत. तर ताईंनो, तुम्हाला जर अंगणवाडी मुख्यसेविकेचा जबरदस्त अभ्यास करायचा असेल तर या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे 9075381000 आणि हे बुक मागून घ्यायचं आहे. जर तुम्ही रेल्वे भरतीची तयारी करत असाल आणि तुम्हाला प्रश्नपत्रिकेचं पुस्तक पाहिजे असेल तर अगेन या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्याच्यानंतर SSC GD याच्या जर प्रश्नपत्रिका मराठीमधून पाहिजे असतील तर अगेन तुम्ही पुन्हा या नंबरवर कॉन्टॅक्ट करून बुक मागवू शकता, कारण हे पब्लिकेशन आहे विजयपथ पब्लिकेशन पुणे आणि यांच्याच माध्यमातून आपण या यूट्यूब चॅनलला मोफत लाईव्ह लेक्चर घेतोय. चला, खूप मस्त आहे सर बुक, thank you रेश्माताई. चला, सहावा प्रश्न तुमच्या समोर आहे. सहावा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकात्मिक महिला बालविकास योजनेची सुरुवात केव्हा झाली? एकात्मिक महिला बालविकास योजनेची सुरुवात केव्हा झाली? इथं करेक्शन करून घ्या, इथं फक्त 1975 आहे. इथं करेक्शन करा फक्त. चला, 31 October 1975, 2 October 1974, 2 October 1975, 2 October 1972. क्या इसका आंसर रहेगा, कोई बता सकता है मुझे? चलो भाई लोग, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. बरोबर 2 ऑक्टोबर 1975 हेच याचं उत्तर राहणार आहे. आता मी जर तुम्हाला विचारलं एकात्मिक महिला बालविकास योजना याची सुरुवात 2 ऑक्टोबर 1975ला झाली, तर या योजनेचा उद्देश काय होता? या योजनेचा उद्देश म्हणा किंवा या योजनेमार्फत कुठल्या गोष्टी मिळत होत्या, कुठल्या गोष्टीवर फोकस करण्यात आला होता, कुठल्या गोष्टीवर फोकस करण्यात आला होता या योजनेच्या आडून. ठीक आहे, तर बघा, पहिली गोष्ट जेवण या योजनेतून गर्भवती महिलांना मिळत होतं. त्याच्यानंतर शिक्षण हे मिळत होतं महिलांना, सॉरी गर्भवती नाही महिलांना. त्याच्यानंतर आरोग्य हे मिळत होतं या योजनेच्या माध्यमातून. त्यानंतर लसीकरण, महिला लसीकरण ह्या गोष्टी या योजनेच्या थ्रू करत होते. ठीक आहे, तर चार गोष्टी तुम्हाला या योजनेच्या मार्गे तुम्हाला मिळत होते. ठीक आहे, चला चला आता त्यानंतर सातवा प्रश्न तुमच्या समोर आहे. अमृत आहार योजना कोणाच्या नावाने सुरू आहे? इथं नावाने राहिलं, इथं नावाने, इथं मधात नावाने लिहा. अमृत आहार योजना कोणाच्या नावाने सुरू आहे? अमृत आहार योजना कोणाच्या नावाने सुरू आहे? चला लवकर फास्ट. जर तुम्ही अभ्यास करत असाल पोषण आहारचा तर तुम्हाला 100%. चला, क्या बात आहे, सर्वजण उत्तर बरोबर देत आहेत. तर अमृत आहार योजना ही डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब, जे की भारताचे राष्ट्रपती राहिलेले आहेत, भारताचे राष्ट्रपती राहिलेले आहेत, हे पहिले असे राष्ट्रपती आहेत, हे पहिले असे राष्ट्रपती आहेत की जे शास्त्रज्ञ होते, की जे शास्त्रज्ञ होते. ठीक आहे, चला ठीक आहे, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे बुक परत तुमच्या समोर आणतोय. TCS पॅटर्ननुसार हे बुक आपण काय केलेलं आहे, डिझाईन केलेलं आहे. anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी आहे. एकाच पुस्तकातून संपूर्ण तांत्रिक 80 प्रश्नांची जबरदस्त तयारी होत आहे. ठीक आहे, तर सांगितलंय विजयपथ पब्लिकेशनचा आहे. हा कॉन्टॅक्ट नंबर दिला, या कॉन्टॅक्ट नंबरवरून तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. ठीक आहे, चला तर 8 नंबरचा प्रश्न ताईंनो तुमच्या समोर आहे. 2014 साली स्वच्छतेविषयक हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. 2014 साली स्वच्छतेविषयक हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. ज्या ताई आता नवीन जॉईन झाल्या असतील त्यांनी हे लेक्चर सुरुवातीपासून परत बघा, कारण या लेक्चरमध्ये तुम्हाला जबरदस्त असा डाटा भेटलेला आहे. ठीक आहे, चला चला कोण याचं उत्तर देईल? 2014 साली स्वच्छतेविषयक हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. ओके, चला कुणी केला असेल बरं हा कार्यक्रम? याचं उत्तर तर बरोबर देताय तुम्ही सर्व. याचं उत्तर आहे स्वच्छ भारत मिशन. परंतु कोणी केला, कोणी सुरू केला हा कार्यक्रम, कोणी सुरू केला? याचं उत्तर कोण देईल मला? कोणी सुरू केला? फास्ट घ्या, जास्त क्वेश्चन येणार. ओके, काही हरकत नाही, फास्ट घेऊयात आपण. नरेंद्र मोदी, माननीय नरेंद्र मोदी म्हणा यांना, माननीय नरेंद्र मोदी यांनी हा कार्यक्रम चालू केला. जबरदस्त, जे की आता पंतप्रधान आहेत. चला पुढचा प्रश्न, फास्ट घ्या म्हणता तर फास्ट घेऊयात, मग मला काय मी एक्सप्लेनेशन देत नाही तुम्हाला. चला, प्रधानमंत्री आरोग्य योजनेअंतर्गत विमा देण्याची कमाल मर्यादा किती? प्रधानमंत्री आरोग्य योजनेअंतर्गत विमा देण्याची कमाल मर्यादा किती? कोण सांगू शकते? प्रधानमंत्री आरोग्य योजनेअंतर्गत विमा देण्याची कमाल मर्यादा किती? 10 लाख रुपये, 10 लाख आहे, 2 लाख आहे, 5 लाख आहे की 7 लाख आहे? क्या बात है, क्या बात है, क्या बात है, जबरदस्त जबरदस्त. तर ती आहे 5 लाख रुपये. 5 लाख रुपयाची मर्यादा आहे प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत. ओके, आणि ही जी योजना आहे ऑब्वियस कुठली योजना असणार आहे? केंद्र पुरस्कृत योजना आहे. केंद्र पुरस्कृत योजना आहे, कारण त्याचं नावच तसं आहे, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, प्रश्न नंबर 10. आयुष्यमान भारत या योजनेमध्ये लाभार्थीला किती रुपयापर्यंत लाभ मिळतो? आयुष्यमान भारत योजनेमध्ये लाभार्थ्याला किती लाखापर्यंत लाभ मिळतो? आयुष्यमान भारत योजना. चला, आयुष्यमान भारत योजना किती मिळतो? अगेन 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 अगेन, क्या बात है, क्या बात है. मी कन्फ्यूज करण्यासाठी हा 10 नंबरचा प्रश्न टाकला बरं का. प्रधानमंत्रीने लगेच आयुष्यमान का टाकला? कन्फ्यूज करण्यासाठी, की म्हटलं बघू उत्तर चेंज होतंय का. पण तुम्ही खूप क्लेव्हर आहेत खरंच, या ताई महाराष्ट्रातल्या खूप क्लेव्हर आहेत. किती? 5 लाख, राईट, बरोबर, 5 लाख रुपये तिथं विमा तिथं मिळत असतो. चला अगेन, हे पुस्तक तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलंच आहे मी मुख्य सेविकेचं. ठीक आहे, NTPC रेल्वेची तयारी आणि SSC GDसाठी प्रश्नसंच या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला पुढे, आम्ही नाही कन्फ्यूज, क्या बात है कविताताई. प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणासाठी आहे? प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणासाठी आहे? कोण सांगू शकेल? प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणासाठी आहे? कोण सांगू शकेल?
ओके, लगातार घेऊ. तर बघा, याचं उत्तर आहे गरोदर महिला. ज्या गर्भवती महिला असतात, त्यांच्यासाठी ही योजना लागू आहे. ऑलरेडी आपण या योजनेची माहिती बघितलेली आहे. ओके, चला त्याच्यानंतर दवाखान्यात नोंदणीचे प्रमाण वाढवून, दवाखान्यात प्रसूती व्हावी या उद्देशाने केंद्र शासनाने राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन या कार्यक्रमाअंतर्गत कोणती योजना सुरू केली? जननी सुरक्षा योजना, बालिका समृद्धी योजना, सुरक्षित जन्म योजना, अस्पताल जन्म योजना. याचं उत्तर काय येईल? आत्ताच सांगितलं तुम्हाला, दवाखान्यात नोंदीचे प्रमाण वाढवून दवाखान्यात प्रसूती व्हावी या उद्देशाने केंद्र शासनाने राष्ट्रीय ग्रामीण योजना, कुठली योजना चालू केली? बरोबर आहे उत्तर अगेन. याचं उत्तर आहे जननी सुरक्षा योजना. जननी सुरक्षा योजना ही आपण योजना चालू केलेली आहे. ठीक आहे, बरोबर, 12 एप्रिल 2005, राईट. चला, जननी सुरक्षा योजना केव्हापासून अंमलात, जननी सुरक्षा योजना केव्हापासून अंमलात आणली जात आहे? क्या बात आहे, आताच उत्तर दिलं कुठल्या तरी ताईंनी, फॉर एव्हर, एव्हर फॉर एव्हरने उत्तर दिला याचं. जननी सुरक्षा योजना केव्हापासून अंमलात आणली जात आहे? 2010, 2005, 2003, 2013. खूप जुनी योजना आहे, त्याच्यामुळे याचं उत्तर काय आहे? 2005 या वर्षापासून ही योजना अंमलात आणली जात आहे. ठीक आहे, ठीक आहे. चला, पुढचा सेशन तुमच्या समोर आहे. तर बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना कोणत्या साली सुरू झाली? एकात्मिक बालविकास सेवा योजना कुठल्या वर्षी सुरू झाली? एकात्मिक बालविकास सेवा योजना 1970, 1972, 1975, 1978. 1970, 1972, 1975, 1978. काय उत्तर येईल याचं? क्या बात है, जबरदस्त जबरदस्त. किती येणार उत्तर? तर 2 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर 1975 हे याचं उत्तर असणार, म्हणून उत्तर नंबर 3. क्या बात है. चला, पुढचा प्रश्न या सिरीजचा. ओके, चला, नवसंजीवनी योजनेअंतर्गत आदिवासी क्षेत्रात महिलांना मातृत्व अनुदान किती रुपये दिले जाते? नवसंजीवनी योजनेअंतर्गत आदिवासी क्षेत्रात महिलांना मातृत्व अनुदान किती रुपये दिले जाते? नंबर 1 400 रुपये रोख प्लस 400 रुपये औषध, नगदी 800 रुपये, 600 रुपये रोख, 200 रुपये औषध, एकूण 900 रुपये. किती याचं उत्तर येईल? कोण सांगू शकेल याचं उत्तर काय येईल? एवढं तर माहिती आहे की रोख पण दिले जातात आणि औषध पण दिले जाते, रोखही दिले जातात आणि औषधही दिले जाते. मग रोख किती आणि औषध किती? तुम्हाला बघा एलिमिनेशन शब्द पद्धत शिकवतो. जर तुम्हाला याचं उत्तर माहिती आहे ना, रोख दिले जातात औषध दिले जाते, तर रुपये ही इलिमिनेट होईल, 2 नंबरचं इलिमिनेट होईल. तुम्हाला माहिती आहे रोख दिल्या जाते औषध दिले जाते, म्हणून 4 नंबरचंही इलिमिनेट होईल. आता तुमच्याकडे फक्त 2 बाकी आहेत.
तुमच्याकडे 400 आणि 400, 600 आणि 200, याचं उत्तर काय आहे? इलिमिनेशन पद्धत जर तुम्ही शिकले तुम्हाला कुठलीही एक्झाम अवघड होणार नाही. ठीक आहे, चला तर याचं उत्तर काय येणार आहे? नंबर 1, 400 रुपये रोख प्लस 400 रुपये औषधे. ठीक आहे, ठीक आहे. तर ताईंनो, आजचं लेक्चर कसं वाटलं सांगा. हे पुस्तकं तुमच्यासमोर अगेन, जर तुम्ही अजूनही हे पुस्तक घेतलं नसेल, anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी, विकास सिंदलकर सर, sachin kurund sir, Pawan Deshpande sir याचे लेखक आहेत. जबरदस्त असं पुस्तक आहे. तुम्ही जर टेक्निशियनची तयारी करत असाल रेल्वेची तर हे प्रश्नपत्रिकेचं घ्या, GDची करत असाल तर ही घ्या, ही मोबाईल नंबर दिला आहे. जर तुम्हाला आजचं लेक्चर आवडलं असेल तर नक्कीच या लेक्चरला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी ऑलरेडी ही बेल आयकॉन आहे घंटी, याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. तुम्हाला अशाच प्रकारचे जर लेक्चर रोज पाहिजे असतील तर मी रोज संध्याकाळी किती वाजता, रोज संध्याकाळी 6 PM, 6 PM वाजता रोज आपलं लेक्चर लाईव्ह इथे असणार आहे, रोज 6 PM वाजता. ठीक आहे, चला तर धन्यवाद ताईंनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत. भेटूया आपण पुन्हा एकदा उद्या रात्री 6 वाजता.